T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, टी के नाईन न्यूज लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी करुणा चिल्लाळ. पाहूया राज्यातील महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना ईडीने पुन्हा चौकशीसाठी बोलवले. केंद्र सरकारचा अजब न्याय, काकाला शिखर बँक घोटाळ्यात क्लीन चिट तर पुतण्याला पुन्हा चौकशीसाठी बोलवले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जवळपास पंधरा ते वीस वर्षापूर्वी शिखर बँकेनं तेवीस सहकारी साखर कारखान्यांना कर्ज दिलं होतं. ते साखर कारखाने तोट्यात गेल्यानं ती कर्जबुडीत खात्यात गेली. मात्र तेच कारखाने नंतर काही नेत्यांनी खरेदी केले आणि पुन्हा त्याच कारखान्यांना शिखर बँकेनंच कर्ज दिल्याचा आरोप झाला. या साऱ्यात शिखर बँकेला दोन हजार एकसष्ट कोटींचा फटका बसल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणात अजित पवार यांना क्लीन चिट देण्यात आली, तर त्याच संदर्भात रोहित पवार यांना दुसऱ्यांदा चौकशीसाठी बोलवले. म्हणून शिरूर तालुका शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमदार अशोक पवार यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन केले. त्यावेळी तालुका अध्यक्ष विश्वास ढमढेरे, तालुका युवक अध्यक्ष तुषार दसगुडे, शहर अध्यक्ष मुजफ्फर कुरेशी, शहर युवक अध्यक्ष अमित शिर्के, माजी नगराध्यक्ष रवी ढोबळे, माजी नगरसेवक संतोष भंडारी, माजी नगरसेवक सचिन धाडीवाल व इतर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. या घटनेचा टी के नाईन न्यूजचे संपादक तुकाराम खोले यांनी घेतलेला आढावा.
आपल्या नेत्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे हे एक शब्द वापरतात, आईस. आईस म्हणजे आय म्हणजे इन्कम टॅक्स, सी म्हणजे सी बी आय आणि ई म्हणजे ई डी. या तिन्ही संस्थेचा वापर करून आज केंद्र सरकार अनेक कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम करतात. आणि ज्या वेळेला पूर्वीच्या काही काळामध्ये जवळजवळ माझ्या माहितीने तीसपेक्षा जास्त लोकांच्या अशा चौकशा सुरू झाल्या आणि ही सगळी लोकं ज्या वेळेला भारतीय जनता पक्षात गेली त्या सगळ्या चौकशा थांबल्या. आमचं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये सर्वांना समान न्याय असावा आणि मग तो समान न्याय का नाही असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत असतं. म्हणून केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी, त्याचबरोबर रोहितदादा पवार यांची कारण नसताना त्रासदायक त्यांची चौकशी लागणं याच्या निषेधार्थ आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
आजच केंद्र सरकारने रोहित पवारांना, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदारांना ईडीच्या चौकशीसाठी दुसऱ्यांदा बोलवलं आहे. आणि आजच एक बातमी आली, अजित पवारांना शिखर बँक घोटाळ्यातनं क्लीन चिट दिले. यावरनं आपल्याला केंद्र सरकार दुजाभाव करतंय का, यावर आपल्याला काय म्हणायचं आहे?
आता ज्या वेळेला सत्ता सगळी केंद्राची आहे, केंद्र सरकार त्यांच्या मर्जीप्रमाणे काही निर्णय करतात. मगाशीच मी सांगितलं, नुसते हेच निर्णय नाही तर निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये चंदीगडचा एक समोर दोन दिवसापूर्वीचा उदाहरण आहे आज या देशाच्या पुढं की मतपत्रिकेवरती सगळं सी सी टी व्हीमध्ये त्या ठिकाणी टिपलेलं आहे आणि सी सी टी व्हीमध्ये स्वतः त्या अध्यक्षाच्या खुर्चीवर बसलेला माणूस मतपत्रिका कशा बात करतोय हे दिसून येतंय. आणि म्हणून एवढं अन्यायाचं करत असताना ह्या केंद्र सरकारचं सगळं मनमानीने मर्जीप्रमाणे काम चाललेलं आहे. त्यामुळं कोणावर कारवाई करायची कोणावर नाही करायची हे केंद्र सरकार त्यांच्या मर्जीने ठरवत आहे.
T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.